नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा पोचलेलो आहे रायगाव, कडेगाव तालुका. आपले सहकारी मित्र विनोद भैया बेंगारदेवे यांच्या सहकार्यानं आपण या ठिकाणी पोचलेलो. बघा, सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत आणि थोडेसे ग्रामस्थ पण उपस्थित आहेत. तर या ठिकाणी आज एक महत्त्वाचा विषय आपल्यासमोर आहे. तर एका विहिरीमध्ये दोन साप पडलेले त्यांना दिसले होते बघा. त्यांनी सांगितले होते एक पिवळा आणि एक काळा आहे म्हणून सांगितलं होतं. तर त्यानुसार अंदाज बांधून धामण साप असण्याची शक्यता आम्ही वर्तवली होती किंवा नाग असू शकतो असं वाटलं होतं. इथं आल्यानंतर बघितल्यानंतर एक लक्षात गोष्ट आली की दोन्हीच्या दोन्ही धामण आहेत. आता मेटिंग पिरियड सध्या चालू असल्यामुळं मिलनाच्या नादामध्ये ते दोघं आतमध्ये पडलेले असावेत असा एक अंदाज आहे. तर बघा मित्रांनो की त्या ठिकाणी जिथं पाणी पडतंय त्या ठिकाणी एक इंडियन रॅट स्नेक धामण जाती साप बसलेला आहे. थोडासा दिसतोय बघा आपल्याला. आणि जो दुसरा आहे तो पाण्यातून इकडे तिकडे इकडे तिकडे पळतोय. तर तो सुद्धा मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. बऱ्यापैकी बघा गोन जाती साप पाण्यामध्ये पडत असतो, तर तो या ठिकाणी आपल्याला दिसतोय बघा दुसरा. बघा बऱ्यापैकी गोन जाती साप पाण्यात पडत असतो, पण आज वेगळं चित्र आज आपल्याला पाहायला मिळते.
तुला काय दिसतंय?
धामण जातीचे दोन साप पाण्यामध्ये पडलेले आहेत.
तुला दिसतोय का?
तर विहिरीला कोणत्याही प्रकारची पायरी नाही, त्यामुळं त्यांना वर येता येत नाही. आणि त्यासाठी मी आणि आपले सहकारी मित्र विनोद भैया बेंगारदेवे असे दोघ जण आम्ही या ठिकाणी साप पकडण्यासाठी या ठिकाणी रायगाव या ठिकाणी, म्हणजे भरपूर लांब आहे बघा, कडेगाव तालुका यामध्ये येतोय बघा. तर या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहे. तर त्यांना थोडंसं वेगळं काहीतरी आयडिया वापरून त्याला बाहेर घेण्याचा आम्ही दोघं प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका. धन्यवाद. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण कासऱ्यावरती काठी वगैरे बांधून सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु तो साप अजून काय त्या टप्प्यात आलेला नाही. तर बघूयात आता कशा प्रकारे तो सुद्धा आपल्याला सहकार्य करतोय, कारण तो घाबरलेला असतो ऑलरेडी आणि घाबरूनच तो इकडे तिकडे पळत असतो. तर बघा मित्रांनो की या ठिकाणचा साप अजून जागेवरचा हललेला नाही. या ठिकाणी तो तसाच बसलेला आहे, खाली आहे, थोडासा दिसत नाही आता उन्हामुळं. तर तो साप बऱ्यापैकी दिसतोय आपल्याला, तो पळतो इकडून तिकडं इकडून तिकडं, दमलाय बऱ्यापैकी.
जाऊया जाऊया जाऊया.
8 फूट लांबीचा हा साप आहे बघा. तर बघा या सापाची लांबी सरासरी बघा 6 ते 8 फूट असते, अधिकतम लांबी 12 फुटापर्यंत वाढते.
आलंय जवळ बघा, जरा वाळा
अधिकतम लांबी 12 फुटापर्यंत वाढत असते बघा. तर
वाडा तिकडे अजून दादांच्याकडे.
बघू शकता या ठिकाणी कशा प्रकारे तो दिसतोय. या ठिकाणी सहकारी मित्र आपले या ठिकाणी उपस्थित आहेत बघा. सर्वांचं मनापासून धन्यवाद बघा. गेले 2-3 दिवस झालं हे साप पाण्यामध्ये अडकून पडलेले आहेत बघा. त्यांनी चांगल्या प्रकारे त्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न दाखवलेला आहे. त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, की कसं आहे की साप पाण्यात पडल्यानंतर पायरी वगैरे नसेल तर त्यांना वरती येता येत नसतं बघा. त्यामुळं ते असंही होत असतात बघा. म्हणजे त्यांना बाहेर येता येत नसल्यावर थकून
हाय, बरोबर आहे ते. बरोबर आहे, फक्त ते काठी चढ ना.
थकून नाईलाज होतोय बघा त्यांचा. तो बुडतोय, बुडूनच आता दमलेला दिसतोय भरपूर. त्यामुळं त्याला आता आपण बघूया आता कशा पद्धतीने बाहेर घेता येईल ते.
दुसरं त्या नळापाशी, त्या नळापाशी.
चिडू द्या, चिडू द्या, हेड कॅच करा डायरेक्ट. तिथंच आहे बघा, तिथं समोर. हो का, इथं इथं. ठीक आहे, ठीक आहे, घ्या तिला पण तशीच. नको नको. आवाज देते. यायला लागतंय काय? यायला लागतंय.
बरं, जरा ते साप विहिरीत काढायचं चालली, तुला नंतर फोन करतो. हां हां, डेअरिंग आहे नाही करत.
हा तर काय.
ते आहे जो काय.
माझा मोबाईलमध्ये व्हिडिओ होईना.
नाही धर ना जाऊ. चष्मे स्वाल पाहिजे राव, साप असायचो काय पवायचं का तेवढ्या ह्याच्यात त्याच्या आईला डेंजर काम आहे.
मला खतरनाक डेअरिंग आहे.
काय नाही जो काय होईल.
बघा तिथं गेल्यावर काय बंद होईल. लय धाड सोपं नाही बरं काही.
वल्ल झाल्यामुळे होत असं ना.
पिशवी ओपन होईना झाली ना.
गेलं. अरे हे लागते तिकडे ते आता.
आयला अवघड झाल्या. ठीक असलं तर बघा एखादं हे दुसरं ठिकाण देऊ द्या का?
कळत नाही. होय, तर आपली झाकणाची बादली सोडवायला पाहिजे खाली. ते बादली टाकून झाकण लावून वर वाढायचं.
नाही इथं पिशवीला हा बरं आहे, जागा नसल्यामुळे मान धरली होती.
त्यांना ती सपोर्ट नाही ना बसायला येत.
गेली का पवार?
म्हणतो का?
बांग्या, ह्याला ह्याला पाटील पळत जा.
हे दुसरं ठिकाण देता का ठिकाण?
झाकणाची बादली घेऊन ये झाकणाची. पळत जा, पळत गाडी घेऊन जा. बांग्या हो, गाडी घेऊन जा की.
सपोर्ट नसल्यामुळं ते.
जाऊन दे, पळत जा, पळत जा, पळत जा.
जमलं
झाकणाची किती?
गेलं गेलं गेलं.
पवारला सांग.
जमलं.
नाही.
हा ना.
त्याला पाण्यातनं वर उचलायला लागेल पिशवी, तेव्हा ते आत जाईल.
गाडी
त्याला बुध मारणार आत.
दुसरा घ्या दुसरा.
माझा मोबाईल का शूटिंगच होईल नाही. थोडं झालं.
तोंड अजून धरले वाटतं, तोंड सोडलं नाही. हा
काढणार एक.
खाली सोडा सोडा, रस्सी सोडा. नाही हाताने धरा की तुम्ही.
सरपंच ह्याला एक काढायचं आहे का?
हा
ह्याला एक वाटतोय, दूर वाटतोय.
त्याला टाका दोघं जण धरून नागवा.
तू नाराज होऊ नको, तुझ्या हातात द्यायला येईल.
अरे अरे, हे काय झालं?
कशा सोडलाय का सरा? तुम्ही राहू लवकर मला या दिवशी.
नाही धरलाय तर वरून द्या.
मला ह्याच्या आधी गाठ मारू दे की.
ते दुसरा आमचा आहे ना.
सावकाश.
जरा जरा दम खावा आता.
जरा एका साईड दुसरीकडे घ्यावं थोडं, एका साईडला तिथं टप्पा आहे. आता जरा ह्या बाजूला घ्या, घ्यावं का? उजव्या साईडला घ्या, उजव्या साईडला सटणार तिथं. हा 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 हा.
पाय पशी आहे, पाय पशी, पाय पशी आहे, पाय. हा.
हॅलो, हां,
<laughs>
चावी तिकडेच असते. हा, ते माझ्या डिक्कीत आहे बघा, डिक्कीत. आयला ती संभानं 4 दिवस झाले ठेवली, तशीच आहे वाटतं, कोणीच घेतली नाही.
हा, चावतं वय नाही ना?
<laughs> हा, चाल.
असं गलती झालं तर चावतं.
व्हिडिओ
बघूया की थांबा. तुम्ही धरलेला बघायचा होता मला. पिशवी करा. कडा बाय, पुढं पुढं बेताडाकडे.
हे बघा. थांबा, खाली गेली. खाली गेली, ह्या बाजूला दिसली थांबा.
पुढं पुढे जावा, सरळ सरळ पुढे जावा, तिथे वर निघणार आहे.
पाय पड, पाय पड, जावा.
पायपाच्या पशीच जाय. जरा पुढे जावा अजून. आलंय वर, वर आलंय, पुढं पुढं, समोर समोर समोर, तिकडे नाही, मागाशी होते तिकडे, तो वर निघाली तिथं.
इकडे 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 माघारी.
समोर तुमच्या आता समोर आहे, समोर त्या बाजूला, डाव्या बाजूला, डाव्या बाजूला.
पलीकडे पलीकडे, पाय पकड.
लेफ्टला लेफ्टला, समोर समोर समोर.
जात लय तोडकी.
<laughs>
खाली खाली गेली, खाली गेली, खाली गेली, खाली गेली, खाली गेली.
नाही, धरली ते आता.
धरणार, धरली.
धरलं.
हा, गावली.
काय बी म्हणा माणसाला.
खतरनाक आहे आईला, दिसतंय कसली दिसतंय.
काय.
खाली जाया बघतोय हा.
अरे मी सोडलो की. गप, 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 गप. शांत हो, शांत हो बाळा. तू चावण्यासाठी आलास मला? गप, गप, गप. असं असतं या. हळूच पकडता ना, कॅज्युअली लाईटली पकडले की चावत नाही. तर ती प्राणी आहे हो.
हा,
हो हो, शांत हो बाळा, शांत हो सोन्या, मी आहे
त्याला ते तुम्ही हाताने धरताय तिथं काहीतरी करावं लागतं का?
नाही नाही नाही, काय नाही.
भाऊ. चावायचं नाही हा?
हा, असं खेळवणं का त्याला शांत करणं असं काय विषय आहे ना त्यात मधल्या भागावर धरल्यावर?
आपला माणसाचा स्पर्श नवीन असतो.
नाही हो बाळा, शांत हो बाळा. अरे मी आहे. शांत हो, शांत हो.
ए, टाकू का बॅग?
हा हा, द्या बॅग.
बॅग.
काय चालू
हो.
काय माहिती आहे, व्हिडिओ काय तरी करते त्याला हे करते हाताने काहीतरी मधला कोणता तरी एक आयडिया येते.
मी आहे. तुझी भाऊ काय
हा. त्याशिवाय गावतो गप कोण धरून मागे अटॅक करत नाही का?
हा हा, धरले नाही त्यापेक्षा थोडं हळू मधल्या भागात त्याला सारखा हात करते नाही, शांत होतो असं काही विषय आहे.
शांत करतो, शांत केल्यावर चावायचं नाही. टाका. येऊ द्या.
बरोबर का मग?
काय
अरे अरे, तिकडे गेला रे. अरे बा, थांब सोन्या, सोन्या थांब सोन्या, मी आहे तू भाऊ. चावायचं बरं का?
गेली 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 गेली. नाही जात.
मागं मागं.
शांत हो बाळा. हो, शांत शांत हो, शांत शांत हो. चावायचं नाही बरं का? मी आहे इथं भाऊ. तुझ्यासाठी आलो बाळा मी. हो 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 बाळा. बस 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 बस. शांत हो, शांत हो, शांत शांत.
त्या धरले ना त्या ठिकाणी शांत व्हायची
चावायचं बरं का?
हां, सिस्टम आहे.
सिस्टम आहे काय त्यांची.
तुझ्यासाठी आलो रे मी.
तेव्हा सुद्धा मधल्या भागात
हां, ती टेक्निक आहे, टेक्निक
सोन्या,
तुम्ही व्हिडिओ बघायचे,
आहे.
ए बाळा,
बरोबर.
आओ.
मधल्या भागात त्याला तुम्ही शोधत असं खेळेल जास्त कारण मी व्हिडिओ पण बघितली.
खेळ होते. हां, म्हणजे ते स्पर्श त्याला आपला.
हा, काहीतरी विषय, हा ते गप्प बसतील परत.
हां, बरोबर आहे.
बघा.
हो का, धरलं का?
ओके.
हम्म.
असं
केलाय ते.
बाय.
हो.
हम्म.
इंडियन रॅट स्नेक, मराठीमध्ये धामण, हिंदीमध्ये घोडा पछाड. आता घोड्यासारखा जास्त फास्ट पळतो म्हणून याला घोडा पछाड म्हटलं जातं बघा. इंग्रजीमध्ये इंडियन रॅट स्नेक म्हणजेच बघा, रॅट म्हणजे उंदीर. आठवड्याला 6 ते 7 उंदीर खाऊन शेतकऱ्यांची व सर्वांचीच मदत करतो म्हणून याला इंडियन रॅट स्नेक म्हटलं जातं बघा. आणि शास्त्रीय भाषेमध्ये टायस मोकोसा अशी त्याची नाव आहेत बघा. सरासरी बघा 6 ते 8 फूटपर्यंत वाढतोय बघा. आणि अधिकतम लांबी याची 12 फुटापर्यंत वाढत असते बघा. याची लांबी बघा 8 फुटापर्यंत आहे, तुम्ही लांबी बघू शकताय आणि साईजसुद्धा चांगली आहे. तर बघा मित्रांनो की नर आणि मादी हे दोन्ही आहेत बघा. आणि नराची साईज जरा थोडीशी सडपातळ असते आणि मादीची साईज जाडजूड असते बघा, कारण त्यांना अंडी घालून पिल्लं वगैरे जन्माला द्यायची असतात, त्यामुळं थोडंसं मादी नराच्या तुलनेत जाड असते. तर बघा मित्रांनो की त्याच्या हनवटीवर जर तुम्ही बघितलं तर काळ्या काळ्या तिरक्या रेषा असतात बघा. डोळ्याची बाहुली काळ्या रंगामध्ये गोलाकार असते आणि त्याला सोनेरी कड असतं. आणि मान डोक्यापेक्षा त्याची मान जाड असते आणि मानेपेक्षा शरीर जाड असतं आणि षटकोनी आकाराची त्वचा असते त्याची. आणि शेपटाकडच्या बाजूला बघितलं तुम्ही दोन्ही पण सापांच्या तर बघा काळपट काळपट जाळीदार डिझाईन असते आणि त्याच्यावरून तुम्ही या धामण सापाला सहज ओळखू शकता. तर आपण त्याला पॅक करून लगेचच आता निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. तर आपल्याला बघा सरपंच, नाव सांगा दादा तुमचं.
सुभाष घाडगे.
सुभाष गाडगे यांनी कॉल केला होता बघा.
रायगाव.
त्यांचे सहकारी मित्र रायगाव या ठिकाणचे बघा.
विनोद शिंदे.
आणि बघा सहकारी मित्र विनोद शिंदे हे सुद्धा आपल्यासोबत उपस्थित होते मागापासून.
शिंदे.
तसेच बघा अजून बरेच सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. तर बघा सर्वांचं मनापासून धन्यवाद. त्यांनी या मोक्या दोन जीवांना वाचवण्यासाठी चांगला प्रयत्न करून मदत केलेली आहे आपल्याला. त्यांचा आपल्या चॅनलतर्फे म्हणजे Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आपले सहकारी मित्र विनोद भिंगारदेवे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंसुद्धा मनापासून खूप खूप धन्यवाद. आमच्या दोघांच्या मदतीनं आणि या सहकारी मित्रांच्या मदतीने या सापांना, या दोन सापांना वाचवण्यासाठी आपल्याला मदत मिळालेली आहे.